नमस्कार मंडळी, जय माता दी. आज आपण पाहणार आहोत नवरात्री उत्सवासंदर्भातली संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ. तर या वर्षीची नवरात्रीला सुरुवात होणार आहे. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. हिंदू धर्मात आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. भारतात शारदीय नवरात्रीला महत्त्वाचे स्थान प्राप्त असून संपूर्ण वर्षभरात एकूण 4 नवरात्री असतात. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात असते, तर दुसरी शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात साजरी केली जाते आणि इतर 2 नवरात्री या गुप्त स्वरूपात असतात. म्हणजे जे नवरात्री साजऱ्या केल्या जातात एकूण 4, त्यामधल्या 2 नवरात्री ज्या गुप्त स्वरूपात असतात, परंतु चैत्र आणि अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. उत्तर भारतामध्ये चैत्र महिन्यातली नवरात्र ही मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते, तर अश्विन महिन्यातली नवरात्र संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. विशेषतः गुजरात भागामध्ये ह्या नवरात्र उत्सवाचा खूप मोठा सोहळा जो आहे तो आयोजित केला जातो. तर नवरात्रे मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. यात नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि 9 दिवसात देवीच्या विविध 9 रूपांची पूजा, आराधना व सेवा केली जाते. 9 दिवस उपवास केला जातो, परंतु यंदाची नवरात्री 9 दिवसाची नसून 10 दिवसाची असून 11व्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जाणार आहे. यंदाची नवरात्र 10 दिवसांची का आहे तर त्याची पण संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर 22 सप्टेंबर रोजी प्रतिपदेपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार असून 1 ऑक्टोबर रोजी महानवमी म्हणजेच नवरात्रीचा शेवटचा दिवस असेल. तसेच 2 ऑक्टोबर रोजी विजयादशमी म्हणजे दसरा साजरा केला जाईल. या दिवशी जो आहे तो नवरात्रीची जो आहे सांगता केली जाते. घटस्थापनेचे विसर्जन केलं जातं, परंतु नवरात्रीच्या काळात तृतीया तिथी तब्बल 2 दिवस म्हणजेच 24 आणि 25 सप्टेंबर रोजी असणार आहे. त्यामुळे नवरात्री 9 दिवसाऐवजी 10 दिवसाची असेल. तसेच देवीच्या मूर्तीची विसर्जन नेहमीप्रमाणे दशमी तिथीला सुरू झाला म्हणजे 2 ऑक्टोबर रोजी होईल. शारदीय नवरात्रीला पण 2025चा घटस्थापनेचा मुहूर्त 22 सप्टेंबर रोजी सकाळी 6 9पासून सायंकाळी असणार आहे. तर तुम्हाला जे आहे तर इथं संपूर्ण माहिती जी आहे घटस्थापनेसंदर्भातली, त्यानंतर सप्टेंबर 22 सप्टेंबर, 23 सप्टेंबर, 24 सप्टेंबर, 25 September, 26 September, 27 September, 28 September, 29 September, 30 September आणि 1 ऑक्टोबर बुधवारी महानवमी जी आहे तर ती असणार आहे. तर अशा प्रकारे या वर्षीची शारदीय नवरात्र महोत्सवाची जी आहे तर ती सुरुवात होणार आहे. तरी या.